कसं दाखवतात तसं Santosh देशमुखांची गाडी अडवली, दोन्ही बाजूला गाड्या लावल्या, त्यांना त्या गाडीमध्ये घेतलं. अध्यक्ष महोदय, इतक्या वाईट परिस्थितीने मारहाण केली, आडबाजूला नेलं. अध्यक्ष महोदय, 3 तास त्याला मारलं जात होतं, म्हणजे त्यांचा अवयवाचा कुठलाही भाग राहिला नाही अध्यक्ष महोदय, जिथं लायटरली पेटवलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय, डोळे सुद्धा ठेवले नाही, बरगड्या मोडल्या. अध्यक्ष महोदय, त्यांच्याबरोबर त्यांचा भाऊ जो गाडीमध्ये गाडी चालवत होता तो पोलीस स्टेशनला गेला, 15 मिनिटात पोलीस स्टेशनला पोहोचला, 3 तास विनंती करत होता की माझ्या भावाला गुंडांनी तिथं घेऊन गेलेले आहेत, काहीतरी कारवाई करा, माझ्या भावाला तिथं धोका आहे. अध्यक्ष महोदय, 3 तास पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही. आणि दुर्दैवी 3 तासानंतर आपला santosh deshmukh तिथं दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेला बघितला. अध्यक्ष महोदय, त्याकडे बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं. आणि मग अशा चुकीच्या पद्धतीने ही घटना तिथं घडली आणि पोलिसांनी कुठलीही कारवाई अध्यक्ष महोदय केली नाही. पण 9 डिसेंबर आणि 3 डिसेंबरच्या आधी अजून एक घटना घडली होती, ते नोट करण्यासारखी आहे अध्यक्ष महोदय, की एक खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडच्या नावाने तिथं दाखल झाला होता. वाल्मिक कराड बरोबर 4 लोकांची नावं घेतली गेली होती आणि ही 4 लोक ही या 9 तारखेच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा तिथं गुन्हेगार आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं तिथं असणाऱ्या लोकांचं मत आहे की या गुन्ह्यामध्ये मास्टर माइंड कोण असेल तर अध्यक्ष महोदय हे वाल्मिक कराड नावाचा हा माणूस आहे. अध्यक्ष महोदय, तिथं गेल्यानंतर त्याचं नाव घ्यायला सुद्धा लोक घाबरतात, इतकी मोठी दहशत बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडची अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमचं सरकारला विनंती आहे की जर या वाल्मिक कराडवर आज कारवाई केली गेली नाही तर उद्या हाताबाहेर ही परिस्थिती जाऊ शकते अध्यक्ष महोदय. अहो, वाल्मिक कराडनी कोणाला सोडलं नाही, कुठल्याही समाजाला अध्यक्ष महोदय तिथं सोडलं नाही. आज स्वर्गवासी मुंडे साहेब इथं असते अध्यक्ष महोदय, काय केलं असतं अध्यक्ष महोदय? इतकी कडक कारवाई केली असती तर त्या भागामध्ये कुणीही तिथं अशी एखादी घटना पुढे घडवण्याची हिंमत झाली नसती. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेबांनी पूर्वीच्या काळामध्ये जर आपण बघितलं, मोकासारखा कायदा आणला, अख्ख्या मुंबईला गुंडागर्दीतून तिथं बाहेर काढलं. अध्यक्ष महोदय, मला या सरकारला विनंती करायची की मुंडे साहेबांचा विचार कुठेतरी मनामध्ये ठेवा आणि तिथे लवकरात लवकर कडक कारवाई तिथं करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, हे आज थांबलं नाही तर उद्या कुठेही तिथं सामान्य लोक हे स्वतःला सुखरूप अध्यक्ष महोदय तिथं समजणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो, अजित दादांना इथं मी विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, याच्यावर अनेक ज्या ज्या आमदारांनी हा विषय मांडला, पोटतिडकीने मांडला, त्यांच्या मनापासून त्या कुटुंबाच्या वतीने आभार व्यक्त करतो. ज्याच्यामध्ये संदीप भैया असतील, धस साहेब असतील, आपल्या मुंदडाताई असतील, आमचे आव्हाड साहेब असतील, यांनी ते मुद्दे मांडले. अध्यक्ष महोदय, आम्हाला याच्यावर राजकारण करायचं नाही, फक्त तिथली जी वाईट झालेली परिस्थिती आहे, दुर्दैवाने तिथं बीडला आता बिहार झालंय असं म्हणलं जातं. अध्यक्ष महोदय, अधिकारी खोट्या कारवाई तिथं करतात. म्हणजे एक असा व्यक्ती जो कुणी नाही त्याच्याबरोबर 2 पोलीस कॉन्स्टेबल कायम असतात. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक पोलीस कॉन्स्टेबल नाही, मला तो अधिकार असताना सुद्धा त्याच्यावर 2-2 पोलीस अधिकारी तिथं फिरत असतात. का अध्यक्ष महोदय एवढं महत्व का दिलं जातं? अध्यक्ष महोदय, तुम्ही जर खोलात जाऊन त्या बाबतीत लक्ष दिलं तर अध्यक्ष महोदय त्या व्यक्तीच्या विरोधात, त्या लोकांच्या विरोधात अनेक त्याच्यामध्ये गुन्हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय दिला, SIT केली. अध्यक्ष महोदय, SIT करून हा विषय सुटणार नाही. आणि त्यांच्या परिचयाचे काही मोठे नेते जर या विधिमंडळामध्ये असतील तर अध्यक्ष महोदय कसा न्याय तिथं असताना लोकांना, संतोषला तिथं अध्यक्ष महोदय मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, सीटच्या बद्दल, SITच्या बद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्र भूषण सोहळा प्रकरण तिथं सुद्धा SIT केली, 1 वर्ष 7 महिने झाले, काही त्याच्यावर अध्यक्ष महोदय निर्णय नाही झाला. घाटकोपर होर्डिंग प्रकरण अध्यक्ष महोदय 208 दिवस झाले, काही झालं नाही. पत्रकार हत्या प्रकरण 6 फेब्रुवारीला झालं, 1 वर्ष 10 महिने झाले, SIT वर कुठलाही निर्णय अध्यक्ष महोदय दिला गेला नाही. त्यामुळे तिथं जर निर्णय घ्यायचा असेल तर ज्युडिशियल एन्क्वायरी करण्याची जरूरत आहे. नाहीतर एखादा माजी अधिकारी घ्या ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कलंक नाही, स्वच्छ अधिकारी, त्याला तिथं जबाबदारी द्यावी. आणि सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी आणि विरोधात असणाऱ्या सर्व नेत्यांनी आणि सर्व आमदारांनी पाठिंबा दिला पाहिजे की एक स्वच्छ कारवाई ते सुद्धा पुढच्या 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि 302 कलम जे इतर लोकांना लागले, मास्टर माइंडला सुद्धा ते कलम लागण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे. आणि SIT म्हणजे सरकारचा इंटरेस्टेड टाइमपास झाल्यासारखा आहे. त्यामुळे लवकरात लवकर फडणवीस साहेबांवर आमचा विश्वास आहे, त्यांनी त्या बाबतीत निर्णय तिथं घ्यावा आणि कडक कारवाई करावी. मुंडेताई इथे आहेत, त्यांच्या सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी सुद्धा सांगितलं SITच्या माध्यमातून तिथं लक्ष दिलं गेलं पाहिजे. पण जाता जाता अध्यक्ष महोदय फक्त अजून एक गोष्ट सांगतो. एक तर त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, मास्टर माइंड पासून जे जे कोणी जबाबदार आहेत त्यांना कडक कारवाई झाली पाहिजे आणि अशी कारवाई झाली पाहिजे उद्या जाऊन कोणाचाही त्या ठिकाणी धाडस नाही झालं पाहिजे, अशा पद्धतीने काम करायचं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्याच बरोबर संतोष देशमुखाची मुलगी आहे अध्यक्ष महोदय, ती नीट एक्झाम देणार आहे. तर सरकारने, मला माहित नाही कुठल्या नियोजनाच्या अंतर्गत आम्ही त्यांना तिथं शब्द दिलाय, सरकारने सुद्धा जर शब्द दिला की तिचं शिक्षण, त्या दोघी मुला मुलीचं शिक्षण हे सरकारने त्याची जबाबदारी घ्यावी, नेत्यांनी जबाबदारी गेली, आम्ही तिथं तयार आहोत. पण मला असं वाटतं की या विधिमंडळाची जबाबदारी आहे, अशी एखादी घटना घडली आणि मुलगी जर वडिलाचं स्वप्न डॉक्टर बनण्याचं पूर्ण करत असेल तर आपण सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची जरूरत आहे. तिचं शिक्षण, तिचं पुढचं जे काय असेल खर्च, याची जबाबदारी सरकारने अध्यक्ष महोदय तिथं घ्यावी. आणि जाता जाता फक्त परभणीवर मला अध्यक्ष महोदय एवढंच बोलायचंय. बीडमध्ये असं होतंय, की एक जो कल्प्रिट आहे, जो मास्टरमाइंड आहे, त्याला वाचवण्यासाठी पोलीस प्रशासन तिथं काम करते. आणि परभणीमध्ये अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन त्या लोकांना बाहेर काढून कोमिंग ऑपरेशन अध्यक्ष महोदय तिथं केलंय. मग अध्यक्ष महोदय पुरुष कॉन्स्टेबलनी सुद्धा महिलांना तिथं अध्यक्ष महोदय मारले, केसाला धरून बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे या ज्या वत्सलाताई मनावते आहेत त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला, इतर महिलांवर अन्याय झाला, आणि ज्या पोलिसांनी तो अन्याय केला त्या पोलिसांना अध्यक्ष महोदय तिथं कारवाई करण्याची जरूरत आहे. तसंच तिथं सोमनाथ हा जो एक युवक सामान्य कुटुंबातून, त्याचं स्वप्न होतं वकील व्हावं, शेवटची परीक्षा त्यांना तिथं द्यायची होती. त्यांच्या आईनी भावाली विनंती केली होती की बाबांनो त्याला परीक्षा द्यायची, त्याला बाहेर काढा पोलीस कस्टडीमधून. ती परवानगी नाकारली, पण ती नाकारत असताना अध्यक्ष महोदय सोमनाथ सूर्यवंशीवर काय केलं जात होतं तर त्याच्यावर लाठीचार्ज केला जात होता, त्याला अध्यक्ष महोदय पोलीस कोठडीमध्ये मारलं जात होतं. आणि मग कुठेतरी आपल्याला हे म्हणावं लागेल की सोमनाथ सूर्यवंशीचा तिथं हार्ट अटॅकली मृत्यू झाला असं म्हणून चालणार नाही, तिथं पोलीस प्रशासनाने त्याचा खून हा तिथं केलेला आहे, त्याला तिथं न्याय मिळण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर बीड स्टाईलमध्ये परभणीमध्ये सुद्धा काही मधल्या काळामध्ये बाहेरून लोक आली, तोंड झाकलं होतं, त्यांनी सगळ्या व्यापाऱ्यांची दुकानं अक्षरशः जाळली आणि फोडली अध्यक्ष महोदय. बीडमध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीने वातावरण करण्याचा प्रयत्न काही ठराविक लोकांचा होता, तसाच प्रयत्न परभणीमध्ये सुद्धा केला गेला काय याचा अभ्यास अध्यक्ष महोदय तिथं करण्याची जरूरत आहे. आणि आमच्या सोमनाथला अध्यक्ष महोदय तिथं न्याय मिळावा, जे जे कुणी अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई तिथं झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय कलेक्टर चांगलं काम केलं अध्यक्ष महोदय, 144 कलम तिथं लागू झाल्यानंतर कलेक्टर हे अध्यक्ष असतात, पण जेव्हा कोमिंग ऑपरेशन केलं कलेक्टरला त्याबाबत 1% सुद्धा माहिती अध्यक्ष महोदय नव्हती. मग का एवढी घाई करण्याची जरूरत आहे, का सामान्य लोकांना बाहेर काढून मारण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत होती? त्यामुळे त्या बाबतीत कुठे ना कुठेतरी लवकरात लवकर निर्णय घ्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. विजय वाकोडे साहेब कैलासवासी हे याचं वातावरण शांत असावं यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. जेव्हा संतोषची बॉडी तिथं आली, तिथं अंत्यविधी चालू होता, त्यांच्या हृदयामध्ये दुखायला लागलं अध्यक्ष महोदय. अतिशय चांगलं काम विजयभाऊ वाकोडे साहेबांचं होतं आणि हे सगळं वातावरण बघितल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांना सुद्धा तिथं हृदयविकाराचा तिथं झटका आला आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाबद्दल सुद्धा सकारात्मक सरकारने विचार व्हावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि सगळं राजकारण बाजूला ठेवून या सरकारला प्रामाणिकपणे विनंती करतो, आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, सगळ्या समाजाला जाती धर्मांना घेऊन पुढे जाणारा महाराष्ट्र आहे, रयतेचा महाराष्ट्र आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये तिथं जर सामान्य लोक बीड आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुखरूप समजत नसतील, आपल्या माता भगिनी सुखरूप समजत नसतील तर ते योग्य नाही. त्यामुळे एक चांगलं उदाहरण देण्याची संधी ही फडणवीस साहेबांना आणि या सरकारला आहे. आणि कुठलाही निर्णय घेत असताना त्या मास्टर माइंडवर कारवाई करत असताना आम्ही विरोधी पक्ष म्हणून भक्कमपणे या सरकारबरोबर आहोत. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.